नमस्कार. देशमुखांच्या घरात खूपच मोठा गोंधळ माजलेला असतो. देशमुख खूपच हादरलेले असतात. पण विक्रमादित्यंना पहिल्यांदाच आपण एवढं चिडताना पाहत आहोत. विक्रमादित्य खूपच चिडलेले असतात. आता तर खूप मजा येत असते. एवढी मजा की आता सगळं काही नीट होणार, प्रेक्षकांच्या मनासारखं होणार असं वाटत असतं. विक्रमादित्याने जीवाचं थोबाड फोडलेलं असतं आणि विक्रमादित्य जीवाला म्हणतात, लाज नाही वाटली तुला? दोन दोन मुलींची आयुष्य उद्ध्वस्त केलीस तू. तेव्हा मात्र जीवाला खूपच लागलेलं असतं. जीवा खूपच खूपच ओशाळल्यासारखा झालेला असतो. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, का का तू असं वागलास? अरे तुझं जर का काव्यावरती प्रेम होतं तर तू नंदिनीशी लग्न का केलंस? अरे असं करून तुला काय मिळालं? बोल बोल जीवा बोल. तेव्हा मात्र जीवा बोलतो, तुम्ही सर्वजण माझं ऐकून तरी घ्या. मी अजिबात नंदिनीला फसवलं नाही. मी नंदिनीला नंदिनीला फसवण्याचा प्रश्नच येत नाही. कारण काव्याचं लग्न पार्थदादाशी झालं आणि जेव्हा काव्याचं लग्न पार्थदादाशी झालं तेव्हाच मी माझ्या आयुष्यातून कायमचं कायमचं काव्याला काढून टाकलं. मी खरंच सांगतोय, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा मी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता. मला असं वाटत होतं की तुम्ही खरंच देव माणूस आहात. तुम्ही मला आधार दिलात, माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलात. पण जीवा नाही, तुम्ही माझा विश्वासघात केलात. जीवा, तुम्ही माझा विश्वासघात केलात. खरं तर तुमच्यासारखा मुलगा कोणाचाही नवरा म्हणण्याच्या लायकीचाच नाही. जीवा, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. हे ऐकून जीवाला खूपच जिव्हारी लागतं. त्यावेळेला नंदिनी तावातावात घरातून बाहेर पडते. तेव्हा मात्र मालिनी मोठमोठ्याने ओरडते, नंदिनी नंदिनी थांब. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई प्लीज मला थांबवू नका. आई तुम्ही जर का मला थांबवलं तर मी खरोखर परत थांबेन आणि माझ्याच आयुष्याची वाट लावेन. आई प्लीज मला इथे नाही थांबायचं. माझ्याच बहिणीने माझा विश्वासघात केला. मला खरं तर अजिबात काव्याकडून ही अपेक्षा नव्हती. काव्या नेहमीच माझ्याशी खरं बोलत आली, पण आज मात्र काव्याने माझा विश्वासघात केला आणि त्यासाठी मी काव्याला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, ताई तू असं का वागतेस? ताई प्लीज असं नको ना वागूस. ताई खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. ताई तू जर का अशी वागत असशील तर मला कोण समजून घेणार? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, कोणाकोणाला समजून घेऊ मी? आधी मी तुला समजून घेतलं, आधी पार्थला समजून घेतलं. पार्थनी तर माझ्या आयुष्याची वाटच लावली, तरीसुद्धा मी पार्थना काहीच बोलले नाही.
ज्या माणसावरती विश्वास केला, ज्या माणसावरती खरोखर प्रेम केलं, ज्या माणसाशी लग्न करण्याची स्वप्न बघितली, त्यांनी मात्र तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. तेव्हा सुद्धा मी शांततेनेच घेतलं, मी काहीच बोललो नाही. पण आता खरंच मला मला त्रास होतोय, प्लीज मला जाऊ देत. आणि नंदिनी तिथून बाहेर पडते. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव जीवा, तुझ्यामुळे जर का माझ्या नंदिनीला काही झालं तर मग मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र जीवा बोलतो, आई प्लीज प्लीज असं नको ना करूस. आई असं का वागतेस तू? आई तू जर का मला समजून घेतलंस तर बरं होईल. आई मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. तू आई मला का समजून घेत नाहीस? मला तुझ्याकडून ही अपेक्षा नाही. आई प्लीज प्लीज मला समजून घे. अगं मी तुझ्याकडूनच अपेक्षा करणार ना. तेव्हा लगेच जीवा असं बोलताच मालिनी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव जीवा, तू नंदिनीचा विश्वासघात केलायस आणि तू नंदिनीचा विश्वासघात केलायस म्हणूनच मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र जीवा नंदिनीच्या पाठीपाठी जातो. नंदिनी मात्र खूपच खूपच जोर जोरात धावत असते. त्यावेळेला मात्र नंदिनी स्वतःचा विचारच करत नसते. तिच्या मनात एकच असतं, जीवा तुम्ही मला फसवलं. पाठोपाठ जीवाच्या काव्यासुद्धा आलेली असते. नंदिनी रस्त्यावरून जात असते. नंदिनी रस्त्यावरून जात असताना भरधाव वेगाने ट्रक येत असतो, पण नंदिनीचं मात्र लक्षच नसतं. नंदिनी फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करत असते. त्यावेळेला मात्र नंदिनी म्हणत असते, जीवा तुम्ही मला फसवलं, तुमचं काव्यावरती प्रेम होतं जीवा, आणि तुम्ही मात्र माझ्याशी खोटेपणा केला. जीवा मी तुम्हाला माफ नाही करणार. जीवा खरं सांगू का, मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेवढ्यात मात्र जीवा मोठ्याने ओरडतो, नंदिनी नंदिनी थांबा, नंदिनी तुम्ही काय करताय कळतंय का? आणि तेवढ्यात जीवाचं लक्ष त्या भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रककडे जातं. तेवढ्यात मात्र काव्या धावत येते आणि काव्या नंदिनीला जोरात ढकलते, पण तेवढ्यात मात्र काव्याला तो ट्रक अगदी घासून गेलेला असतो आणि काव्या रक्तबंबाळ झालेली असते. काव्याला रक्तबंबाळ बघून नंदिनी काव्याजवळ येते आणि काव्याला बोलते, काव्या अगं हे काय केलंस तू? तुला माझा जीव वाचवायची गरजच काय होती? तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई अगं तुझा जीव वाचवायची गरज काय होती म्हणजे? ताई तू काय बोलतेस, तुझं तुला तरी कळतंय का? अगं जरा विचार कर ताई, बोलताना तरी. मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही ताई, तू असं का वागतेस, असं का बोलतेस ताई? प्लीज प्लीज ताई असा विचारसुद्धा करू नकोस. माझ्यासाठी तू काय आहेस तुला माहिती आहे ताई. अगं मान्य आहे मी तुझ्याशी खोटं बोलले, पण कोणत्या तोंडाने मी तुला सत्य सांगणार होते? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या तू फक्त मला एकदा सांगायचं तर होतंस.
तू जर का मला एकदा सांगितलं असतंस तर कदाचित कदाचित मी जीवाला कधीच सोडलं असतं. तुमच्या प्रेमामध्ये मी कधीच आड आले नसते. तेव्हा लगेच जीवा बोलतो, एक मिनिट नंदिनी, तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला समजत नाही. नंदिनी, मी किती वेळा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू, माझा आणि काव्याचा काही संबंध नाही. माझं लग्न तुमच्याशी झालंय आणि काव्याचं पार्थदादाशी. ज्या दिवशी काव्याचं लग्न पार्थदादाशी झालं तेव्हाच तिचा आणि माझा संबंध संपला. तुम्ही सारखं सारखं का तेच तेच बोलायला लावताय? प्लीज नंदिनी, जरा तरी विचार करा, निदान माझा तरी. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, म्हणजे तुमचं काव्यावरती प्रेम नाही? तेव्हा लगेच जीवा बोलतो, अजिबात नाही. माझं त्यांच्यावरती प्रेम का असेल आणि कशाला? खरं तर आता ती कोणाची तरी बायको आहे आणि त्यामुळे मी तिच्यावरती प्रेम नाही करू शकत. प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा नंदिनी, असं नका वागू. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हे बघा जीवा, तुम्हाला माझा विचार करायची गरज नाही. तुमचं जर का काव्यावरती प्रेम असेल, तुम्हाला आणि काव्याला जर का एकत्र यायचं असेल तर प्लीज प्लीज तुम्ही स्वतःचा विचार नका करू, काव्याचा विचार करा. जीवा, तिचं तुमच्यावरती खूप प्रेम आहे आणि ती तुमच्याशिवाय राहू शकत नाही. प्लीज जीवा, प्लीज जरा विचार करा. तेव्हा लगेच जीवा बोलतो, अजिबात नाही, मला काव्याचा विचार करायचाच नाही. मुळात काव्याचा विचार मी का करू? तुम्हाला का कळत नाही नंदिनी, काव्या माझ्यासाठी चॅप्टर क्लोज आहे. आणि प्लीज नंदिनी, आता तुम्ही उगाच विषय ताणू नका. मी तुम्हाला सांगितलंय तेवढंच लक्षात ठेवा नंदिनी, माझ्यासाठी काव्या हा विषय समाप्त आहे आणि माझ्यासाठी तुम्हीच माझे बायको आहात आणि कायम राहणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच बरं वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा आणि नंदिनीचा संसार काव्या सुखाने होऊ देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.